झाला, इथली जनता आम्ही बाईट घेतल्या, 30 वर्षांचा काळ फिटला आणि आमदार आमच्या मना शेतकऱ्याचा मोठा आमदार झाला, काय वाटतं?
या मतदारसंघात सर्व मतदार राजा जनतेचे त्या ठिकाणी खूप आभार मानतो. 30 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर 30,000पेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनताने कौल दिला आहे. अजून मतमोजणी सुरू आहे, अजून 2-3 फेऱ्या सुरू आहेत आणि नक्की मला खात्री आहे की अजून देखील मताधिक्य वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा आणि खासदार साहेब, त्याचबरोबर माढा हा मतदारसंघातील तमाम जनता, माझे आई वडील, माझे सर्व सहकारी, जे मित्रपरिवार, जो माझ्याकडे कुठल्याही अपेक्षांशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहिला, तळागाळातला माणूस, मला ज्यांनी साथ दिली मोलाची, त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम हे यश त्यांना समर्पित करतो.
शरद पवारच्या पट्ट्यानं धपका दिलाय काय?
नक्कीच पवार साहेबांचा पट्टा आणि माढा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धपका दिला.
ज्योतिताई कुलकर्णींनी सांगितली मला न्याय मिळाला, पहिली प्रतिक्रिया काय असते?
खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय, एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली. आज खरंच त्या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना मी श्रद्धांजली म्हणून मी अर्पण करतो.
त्या ठिकाणी 78 गावातून लीड त्यांना जाणार म्हणत होतं, परंतु मोठा विश्वास त्या ठिकाणी माढ्यातील जनतेने दाखवला आहे, त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
ज्या ज्या विजनच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बांधतोय, उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिले ते ते विजन आपल्यासमोर मांडून भविष्यकाळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो.
फॉर्म भरताना तुम्ही बबनदादा शिंदे यांचा आशीर्वाद घेतला होता. विजयानंतर तुम्ही कधी आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे निमगावला?
जाणार आहे, दादांचा आशीर्वाद मलाच मिळाला आहे असं या निकालात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.